आगामी विधानसभा निवडणुकीचे तिकीट वाटप करताना स्थानिक नेत्यांना विश्वासात घेऊनच उमेदवारी दिली जाईल, अशी ग्वाही काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिली. तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे सर्वच सेल ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. जे पदावर आहेत परंतु ते काम करत नसतील तर त्यांचे राजीनामे घ्या, संघटनात्मक काम करणाऱ्यांना पदावर ठेवा, असा इशारा देखील यावेळी नाना पटोले यांनी दिला. काँग्रेस भवन येथे Amravati व यवतमाळ जिल्ह्याची संयुक्त पूर्व आढावा पार पडली. यावेळी महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला, विजय वडेट्टीवार, मुकुल वासनिक, बाळासाहेब थोरात, आमदार यशोमती ठाकूर यांनी सभेला मार्गदर्शन केले. राज्यात आज महिला सुरक्षित नाही. एक हजार पुरुषामागे आठशे महिलांचे गर्भपात होतात आणि दुसरीकडे हे शासन लाडकी बहीण योजना राबवित आहे. आधी महिलांना सुरक्षा देणे गरजेचे आहे. राज्यात शेतकरी आत्महत्या वाढत आहेत, बेरोजगारी वाढत आहे. महाराष्ट्राला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न भाजप सरकार करीत आहे. देशात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या सरकारकडून केला जात आहे. आता तर आरक्षण संपविण्याचा डाव देखील या सरकारने रचल्याची टीका नाना पटोले यांनी यावेळी केली. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांकडून प्रत्येक जनतेपर्यंत हा सरकारचा खोटारडेपणा पोहोचला पाहिजे. त्यामुळे काँग्रेसचा प्रत्येक सेल तसेच तालुका ते बूथ कमिट्यांवरील पदाधिकारी यांनी ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. जे पदाधिकारी काम करत नसतील त्यांना पदावरून काढण्याचा इशारा देखील यावेळी त्यांना दिला. बैठकीच्या सुरुवातीला जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी प्रास्ताविकातून बैठकीच्या आयोजनाबाबत माहिती दिली. या बैठकीचे संचालन माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केले. यावेळी उद्योजक गुणवंत देवपारे, हेमंत चिमोटे यांनी पक्षप्रवेश घेतला. दोन्ही जिल्ह्याच्या बैठकीला व्यासपीठावर खासदार प्रतिभा धानोरकर, खासदार बळवंत वानखडे, डॉक्टर सुनील देशमुख, अविनाश पांडे, माणिकराव ठाकरे, वसंत पुरके, हरिभाऊ मोहोड, किशोर बोरकर, पंकज मोरे, नितीन कदम आदींसह दोन्ही जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.